हाय सर्वांना, कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेतच असतील. सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि व्हेरी गुड मॉर्निंग. कारण आजचा व्हिडिओ सकाळी सकाळी शूट करायला घेतलेला आहे. आणि इथे बघा तुमच्या दाजींचं काय चाललेलं आहे, तर ते मेथीच्या भाजीची गटुडी बांधत आहेत. आणि सकाळी सकाळी बाप्पूंचं चाललेलं आहे मटकी धुवायचं काम. मग इकडे होते आमचे बाप्पू मटकी अजून पारुशेच आहेत.
पाणी होतं पाणी होतं बापू.
आणि इकडे दा आजीचं तिकडे चाललेलं आहे काय. आणि मग इकडे छानसा सूर्यवरती आलेला आहे. मला अजून चहा वगैरे करायचा आहे. आत्ताच आंघोळ वगैरे आवरली आणि आता दाजीने आंघोळ केलेली नाही, त्याच्यामुळे स्वामींची पूजा वगैरे मलाच करायची आहे. तर बऱ्याच दिवस झाले आपले व्हिडिओ नाही, तर बऱ्याच जणांच्या कमेंट आहेत की म्हणजेच मेसेज आहे व्हॉट्सअपला वगैरे की पूनमताई तुमचे व्हिडिओ काय येत नाहीत. तर थोडंसं समजून घ्या, आता कामाची गडबड व्याप असल्यामुळं मला व्हिडिओ शूट करायला वेळ मिळालेला नाही. तर बऱ्याच दिवसांना म्हटलं आज थोडंसं का होईना व्हिडिओ टाकावा. इकडे बघा आमची आजीबाई कशी बसली आहे. ए आंघोळ बिंघोळ करायची का नाही? तर
आता तो बटन काढून टाकली.
आणि तिकडे बोर चालू केला होता ना,
वरची करते काय आंघोळ?
बोर चालू केला होता मग लाईटीला व्होल्टेज येतं. तर ती मी हीटर बंद केला होता, तर बोर चालू केलं.
कर बंद. बटन बंद कर. बटन बंद कर.
हा मग ते एका लाईट ह्याच्यावरती येतं. तर आजी लागली खवळायला मला. तर चला आता मला स्वामींची पूजा करून घ्यायची आहे अगोदर आणि मग चहा ठेवणार आहे, कारण आता दाजींच्या आंघोळ झालेली नाही, माझी आंघोळ झालेली आहे. तर स्वामींची पूजा झाल्यावरती भेटूया. चंगू मंगू अजून उठलेले नाहीत. ओम आणि ताई कशी झोपलेत बघा, भुईलाच जातात, गरम होते त्यामुळं असं वरती फॅन वगैरे लावलेला आहे. आणि इकडे यांच्या झोपा चालल्यात. आणि आमची चिऊताई आणि ओम आज जाणार आहे बाल शिबिर संस्कार असे म्हणून आमची इथं एक आता दहा दिवसाचा कॅम्प आहे, तिथं दोघं जाणार आहेत. सगळी तयारी झालेली आहे त्यांची. तर बघा मला एवढे अपडेट देता येणार नाहीत. तसं ह्या ड्रॉइंग बुक वगैरे आणलेलं आहे, ड्रॉइंग नोट ड्रॉइंगचे वही वगैरे आणलेले आहे कालच आबांनी त्यांना बघा अशी आणलेली आहे. त्यांच्या यादीमध्ये जे जे दिले ते आणले. आणि इथंच आहे तो कॅम्प, जवळच आहे आपल्या घराच्या. तर बघूया, कॅम्प घराच्या जवळच आहे. तर रात्रीचा आणणार आहे, तर आज सकाळी अकरा वाजता सोडायचा आहे. अकरा दिवसाचा कॅम्प आहे. जेवणाची उत्तम अशी सोय आहे. मुलांना मोबाईलपासून लांब राहता यावं त्यासाठी हा कॅम्प आयोजित केलेला आहे लहान मुलांसाठी, जेणेकरून सुट्टीमध्ये मोबाईलचा प्रभाव त्यांच्यावरती पडू नये, मोबाईलपासून थोडंसं दूर राहावं. बाकीच्या बऱ्याचशा गोष्टी आहेत जे की मी तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये सांगाल. आणि तिथं मोबाईल काय अलाउड नाही आहे, त्यामुळे ताईला मोबाईल नेता येणार नाही आणि मी जाणार आहे भाजी विकायला, त्याच्यामुळं मला पण जाता येणार नाही. जवळच आहे त्याच्यामुळं काही विषय नाही. संध्याकाळी मी भेटायला जाईल त्यावेळेस तुम्हाला नक्कीच दाखवल. आणि आबा जाणारे सोडवायला, त्यासाठी आज पालकांसाठी पण जेवण वगैरे त्यांनी ठेवलेलं आहे.
खूप छान असं नियोजन केलेलं आहे. तर त्याच्यामध्ये सहभागी तिचे शिक्षक वगैरे आहेत. तर चला आता हे गोष्टी आपण नंतर बोलूया, आधी मी करून घेते स्वामींची पूजा. तर छान अशी माझी स्वामींची पूजा वगैरे झालेली आहे, एकदम सा साध्या पद्धतीने. आणि पूजा वगैरे केल्यावर खूप प्रसन्न वाटतं घरामध्ये. दिवा प्रज्वलित केल्यावर केल्यानंतर ना घरामध्ये खूप सुंदर असं वाटतं. तर मला करमत नाही, दाजींनी नाही केली की मी करते, मी नाही केली तर दाजी करते. म्हणजे आळीपाळी ते कामात बिझी असतील तर मी करत असतात, बिझी असेल तर दाजी करत असतात. तर दाजींची पण पा आंघोळ झालेली आहे आणि मी ठेवलेला आहे चहा. तर सर्वांनी या चहा प्यायला, तर समजून घ्या. तर बघा इथे चहा ठेवलेला आहे. तर हा व्हिडिओ छोटासाच होणार आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा. आणि सगळ्यांना बाय बाय. नेहमी हसत राहा, खुश राहा, आनंदी राहा. सर्वांना बाय बाय.